हा मैयाचा किनारा. हे असं आम्ही गेटच्या बाहेर आत निघालो. नर्मदे हर, नर्मदे हर. जा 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 जा. या अशा गेटमधनं आम्ही आलो. खूप अवघड रस्ता. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही रमपुराला आलो होतो, पण तिथे गेल्यानंतर कळालं की तिथे कोणी सेवा देत नाही. आश्रम आहे पण रिकामा आहे. मग आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. मैया इकडच्या बाजूला आहे तटाला. आता समोर केरपाणी गाव आहे असं ऐकलं. आता तिकडे चाललो आहे आम्ही. आणि इथे अन्नक्षेत्र कमी आहे, आश्रम सुविधा फार कमी आहे. कोणीतरी आवाज देतो इथे. भोजन प्रसादी बन रही है, दाल बन रही है. नर्मदे हर. तो माणूस बोलवतोय, तो म्हणतोय दो घंटे लग जाएगा. इकडे मैया सुंदर. नर्मदे हर. हे लोक चालले तिकडे. नर्मदे हर. काय करायचं आपण? नर्मदे हर.
आम्ही पुढे निघालोय. नर्मदे हर. हे लोक वरती चाललेत, तिथे आवाज दिला, हे इकडनं येत आहेत लोक परिक्रमावासी, ते सगळे चाललेत वरती. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता ह्या वाळूतून निघालोय. पुढे समोर एक टेकडी आहे, तिथे एक झेंडा आहे, तिथं महाराष्ट्रीयन आश्रम आहे असं समजलं. तर आता आम्ही तिकडे जातोय. तरी एक सव्वा किलोमीटर आहे ते पुढे. तिकडे मैया. पावणे बारा झालेले आहेत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. अशी त्याच्यातून पाईपलाईन घेतली आहे नदीतून मैयाच्या इकडे शेताला. वाळूतून चालणं वाळूतून चालणं खूप अवघड झालेलं आहे. नर्मदे हर. आता दुपारच्या उन्हाचा चांगला चटका बसायला लागलेला आहे. नर्मदे हर. काही ठिकाणी मैयामध्ये पाषाणाचे असे बेटचे बेट आहेत बऱ्याच ठिकाणी. नर्मदे हर. मैयाचं काही ठिकाणी वेगळं रूप आहे. नर्मदे हर. हा मठ दिसतोय. आता आम्ही जवळ आलोय या आश्रमाच्या.
आणि हे सगळं पांढरा भाग दगडाचा, मैयाचा, पलीकडनं आणि अलीकडनं, आणि त्याच्यामधनं मैया वाहते. मैयाचं हे रूप खूपच वेगळं आहे, नेहमी बघतो त्याच्यापेक्षाही खूप छान. पलीकडं पण बघायला छान आहे, हे ना. नर्मदे हर, हर हर नर्मदे. खूप सुंदर. हे इथं सफेद दगड दिसतो, आपल्याला वाटतं की हा खूप ठिसूळ असणार आहे चुनखडीसारखा, पण तो अगदी संगमरवरसारखा इतका कडक दगड आहे. मी जवळून पाहिलंय, खूप टणक दगड आहे, काचेसारखा. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे आता आश्रमाकडं मी चालली आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. आता या आश्रमात कोणी आहे का नाही काही कळायला मार्ग नाही. आवाज दिला तरी रिस्पॉन्स देत नाही आहे. बघूया.
इकडे बाहेर घ्यावं लागेल का? कोण दिसत नाही काही.
आश्रम बंद आहे, तेव्हा आम्ही आता पुढे चाललो आहे. नर्मदे हर.
मी दुपारी किरपाणी या ठिकाणी आश्रमामध्ये भोजन प्रसादी घेतली आणि रात्री पिठासर येथील राम मंदिरामध्ये मुक्काम केला. नर्मदे हर, हर हर नर्मदे.